अकोल्यातील जुने शहर पोलिसांनी अल्पावधीतच बनावट चोरीचा प्रकार उघडकीस आणत मोठी कामगिरी केली आहे. आरोपीकडून तब्बल 6 लाख रुपयांची रोख रक्कम आणि इतर साहित्य असा एकूण 13 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोला शहरातील जुने शहर पोलिसांनी अत्यंत कौतुकास्पद कारवाई करत चोरीचा बनाव करणाऱ्या आरोपीला अटक केली असून तब्बल 13 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी विजय होतलदास गुरबानी यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती की त्यांच्या चालकाने 6 लाख रुपयांची रक्कम घेऊन जाताना अपघाताचा खोटा बहाणा करत पैसे चोरीला गेल्याचे सांगितले. परंतु तपासात पोलिसांनी तर्कशुद्ध चौकशी करून सत्य समोर आणले. आरोपी आकाश दगडू खवणे याने रक्कम सुरक्षित ठेवून बनावट कथा तयार केली होती. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीकडून 6 लाख रुपयांची रोख रक्कम आणि 7 लाखांचे वाहन असा एकूण 13 लाखांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे आणि पारदर्शक तपासाचे कौतुक केले आहे. या प्रकरणातील पुढील चौकशी सुरू असून आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
आपले पोलीस टीम तिकडे गेले आणि पूर्ण 6 लाख रुपयाची हस्तगत केले आणि त्याच्यासोबत वापरलेले गाडी पण MH 02 AU 7072ची गाडी पण हस्तगत केले. असे एकूण 13 लाख रुपयाची हस्तगत केली. हे पूर्ण गुन्हा दाखल झाल्यानंतर फक्त 2 दिवसमध्ये आपण उघड केलेले. त्याच्यासाठी आपण पूर्ण पोलीस, अकोला पोलीस मार्फत पण त्यांना पूर्ण टीमला शुभेच्छा देतो आहे आणि धन्यवाद. आरोपी वाढण्याची 100% शक्यता आहे. आपण त्यांना ताब्यात घेतली आणि पुढच्या इंट्रॉगेशन पण चालू आहे. इंट्रॉगेशन नंतर त्याच्यामध्ये आणखी त्यांच्या काय काय उद्देश होते, 6 लाख रुपये कुठे कुठे वापरायचा त्यांचा उद्देश होते आणि पहिला आयडिया कोण दिलेले होते 6 लाख रुपये काढण्यासाठी, हे पूर्ण आता चौकशी करण्याचे शिल्लक आहे. चौकशी झाल्यानंतर 100% आरोपी वाढू शकते.